आजपासून संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात, ऑपरेशन सिंदूरवरून संसदेत गोंधळ, बारा वाजेपर्यंत कामकाज स्थगित करण्यात आले होते. तर हे अधिवेशन देशासाठी गौरवशाली असणार. अधिवेशनाच्या आधी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी माध्यमांना संबोधित केले. राज्यातील शेतकरी मरत असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे रमी खेळत आहे, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. गणेश भक्तांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आता मध्य रेल्वे गणेश उत्सवात चालवणार दोनशे पन्नास विशेष गाड्या. आज सकाळपासूनच मुंबईत पावसाचा हाहाकार, पुढील तीन तास मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे.